अचानक जसं काही दुनियाचा अंत होणार आहे असा विचार का झालाय. आभाल काय दिसत नाही काय नाही. जय श्रीराम.
7, 8, 9, 10.
10. नानेटा असेल.
नाही नाही नाण्याचा नाही, वेगळाच आहे.
मित्र आहे माझा गप.
<laughs>
आणि आज आहे दिवाळी, आपली तयारी झालेली आहे मस्त. आपण बैल उडवायला चाललोय. इकडे मस्त बैल पण सजलेत, बघू शकता किती मस्त सजवलेत. Hi guys, welcome to my vlog. आपला Harsh warghade vlogs आपला युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर दिवाळी आपली जवळच आली आणि आज आपण चाललोय गावाला पिवलीला. बाकीचे सर्व गेलेत, फक्त आम्हीच राहिलोय. मी, काऊ, मम्मी पप्पा आणि आपला आनंदादा पण आलेला आहे आपल्याला घरी सोडायला. जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपल्याला संध्याकाळी निघायचे पिवलीला, तर डायरेक्ट भेटू निघता वेळेस. उठ, चला तुमच्या घरी चल ना.
चल चावी.
<laughs> तेवढं आता मस्त तयारी चालू आहे पिवलीला जाण्याची. सामान आता आम्ही गाडीत टाकायला घेतलंय, पण त्याच्या आधी आम्हाला जरा बाजारात काम करायचे. आम्ही 2 दिवसासाठी चाललोय म्हणून काले आणि याला हे आहे घेतलेत मी जरा त्यांना खाना, मग ते खातील याच्यातून. टाटा टाटा. तर मित्रांनो आपण आता निघणार आहोत पिवलीसाठी. मम्मी येते वरती दरवेळेसारखं. आम्ही चौघं म्हणजे आम्ही जेंट्स लोक लवकर येतो आणि मम्मी लेटच येते. ते आली. आणि काय तुम्हाला सांगायला विसरलो, आज आपल्या सभापती मॅडमचा बर्थडे पण आहे. Happy birthday madam.
Thank you.
आपल्यासोबत काऊ आहे, पप्पा आहेत आणि आनंद दादा पण. तर काही आता सकाळचे 6:30 वाजले आहेत, बघू शकता. आता सनराईज लवकरच होणार आहे. तर याला काय खायचं ते गाणं बोलवतो
अरे त्या मोठ्या जवळ आहे ना मम्मी, त्या बारीक नाही.
हो ना, आपण चल ना गपचूप.
असं काय. <laughs> मी चाललोय या सायकलिंगला आणि हे धावतील. तर काही आता आम्ही नदीवर चाललोय. बाकीचे टाइमपास करतात, ब्रश करायचा असा तसा. मग काऊ ते पुढे गेलेत, मी आणि ओव्या आम्ही दोघं चाललोय आता. मस्त कुठे लेट जाऊ मग मजा पण करायला नाही भेटणार, म्हणून आम्ही जरा लवकर चाललो. काय मला सगळे सोडून गेलेले. आपला चाक मला घ्यायला आलाय बिचारा, एकूण एक मला चाक घेऊन आलाय, सॉरी चाक घ्यायला आलेला मला.
माझीच बाईक
Thank you काका, तुझ्या मी कधीच नाही विसरणार.
Welcome welcome.
हा, फेमस झाल्यावर मग तुला मी भाव देईल, बाकी कोणालाच नाही देणार हो. सांग काय मस्त आहे काय माहित. खतरो के खिलाडी. बाईक डायरेक्ट रिस्क घेतले त्यांनी.
आता आंघोळ केले मस्त, आता नाश्त्याची तयारी बघतो. भाजी काय आहे?
संध्याकाळी घेवडा
घेवडा बटाटा आणि भाकरी आहेत मस्त. आज आईन त्या काय काय बनवणार आज फराळ? चकल्या माझं फेवरेट. हे बघा करंज्या घेतलेत, करंज्या झालेत, आतमध्ये चिवडे आहे. काल घेतलेला त्याला पण तो पडला, परत नको काय करायला शेवटतील. तू काय माधुरी दीक्षित आहे का लाजाला?
माधुरी दीक्षित नाही लागत काय रे?
वेर is the भाकरी कर. हे बघा हे भाकरी आहेत मस्त तांदळाच्या. आता मस्त खाऊ नाश्ता.
अर्ध्या चपात्या पण आहेत ना?
घंटा हे बाबांसाठी आहेत.
हा हा, जाऊ दे आता.
आज पप्पा भिवंडीला पण जाणार आहेत, ते जरा फटाके आणणार आहेत. आम्ही फक्त स्काय शॉट आणलेत ना, मग टाइमपास फोडायला. गाईत मस्त काऊनी ऑमलेट आपलं अंडे आणलेली, त्याचा मस्त अंड्याचा पोला केलाय. आता मस्त भाकरीसोबत अंड्याचा पोला खातो. गाईज मस्त आम्ही जेवलोय. मग आता मस्त झोप पण काढलेली दुपारी, थोडी सकाळीच 11 वाजता. आता काय माहित काय विषय, नदीवर पण जायचे 4 वाजता. आज लक्ष्मीपूजन पण आहे. चकल्या बनवायला घेतलेत. आणि माऊ अय इकडे इकडे ना, हे बा चॉकलेट घे. तर काय आता किती वाजले तरी ते no? What is the time? हा आता वाजलेला आहे 6. आम्ही मस्त आंघोळ करून आता जरा वॉकिंगला आलोय. आम्ही चालतोय पाईपलाईनीवर, बघू शकता. खरं म्हणजे मला मिनी ब्लॉगसाठी व्हॉइस ओव्हर करायचं होता म्हणून मी आलोय. तर आज लक्ष्मीपूजन आहे, मग घरी गेल्यावर मस्त सजू आम्ही. लक्ष्मीपूजन होईल आज, फटाके फोडू आम्ही. उद्या दिवाळी आहे, उद्या दाखवतो आमच्या गावाला कशी दिवाळी साजरी करतात. बैल उडवतात, तिच्यात काऊ पण शामिल असेल. <laughs> काऊ आणि उभ्या हे पूर्ण गँग आले. अजून हबेवते आहेत. नानेटा असेल.
नाही नाही, नाणीचा नाही, वेगळाच आहे.
पांढरा.
मित्र आहे माझा गप. <laughs>
<laughs>
काय काय बोलला कोणता साहेब?
पांढरा.
झोप जा. जायचं. अचानक असा आभाळ आलाय, मध्येच पाऊस पडायची वेळ झाली आहे. उठा उठा दिवाळी आली, पाऊस पडायची वेळ आली. चला काय होता?
शर्ट असेल.
हा तुम्ही साप बघितलाच असेल, कोणता होता काय माहित. हा साप बोलतो, कोणता साप?
पांढरा.
पांढरा.
पप्पाने शिकवलाय.
हो ना.
तर आता संध्याकाळ झालेला आहे, लक्ष्मीपूजनचा वेळ होत आहे. आम्ही सर्व आता निघू घरासाठी. अबे भाऊ पण येत होता, मग काय माहित कुठं गायब झाला तो. अचानक जसं काही दुनियाचा अंत होणार आहे असा विचार का झालाय. आभाल काय दिसत नाही काय नाही. जय श्रीराम.
7, 8, 9, 10.
10. गेली दिवाळी आली तरी पावसांचे काय नाटक संपतच नाही. आणि यांचे गणपती आलेत, बसलेत, परत पत्ते खेळायला भेटले.
नवीन गेम बदाम, नवीन गेम बदाम सत्ता.
काय?
बदाम सत्ता.
बदाम सत्ता खेळायला घेतलाय. आणि इकडे माझं बिजू त्याने रांगोळी काढायला घेतले, कारण की आपली पूजा आहे. एक नंबर ग बेकार. उद्या शिकवा का मला आपलं हे करायला, रांगोळी काढायला.
तुमच्या ना करू अशा.
आणि त्या आतमध्ये मस्त फराळ बनवायला घेतलाय.
नाही विचारा ना बरं अनासला.
करंजे आहेत मस्त, शंकरपाळे आहेत, अजून शंकरपाळ्या बनवायला घेतलेत. आणि काकानी चटणी बनवायला घेतले. आबे भाऊ पण लसूण सोलतोय.
चटणी नाही बनवली.
मग ठेचा मस्त चहा पण सांडलाय. आणि मम्मीने तळायला घेतलेत. आणि काकी काय निवडते का मग? अरे मग स्वतःची मम्मी करा मग गेलो गो. हा.
जा आईसला तिथं बसव.
हा, बस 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 ना. हा, बस. पाऊस का थांबायची वाट बघत नाही, मग आम्ही डायरेक्ट पावसातच फटाके फोडायला घेतलेत. बाकीचे आहेत ते मोठे मोठे आहेत, ते आम्ही उद्या फोडू दिवाळीच्या दिवशी. आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी 12 शॉट वाजायला घेतलेत.
हे नको, थोडं लांब लांब लावायचं रे. पेटला पेटला पेटला, ओ पेटला ना. खरे लय फुस.
चला काय, आता सकाळ झालेली आहे आणि आज आहे दिवाळी. आपली तयारी झालेली आहे मस्त. आपण बैल उडवायला चाललोय. काळू पण उडणार आहे, मी पण उडणार आहे, तो पण उडणार आहे, हा पण उडणार आहे. एक ब्लॉग मध्ये ना उडी मारणार होतो आणि काही दिसत नव्हता पुढचा, तर हा पण आला समोर आणि आम्ही ठोकलो ना. ती युट्यूबने व्हिडिओ काढली, कारण की काहीतरी चाइल्डचा होता काहीतरी. इकडे मस्त बैल पण सजलेत, बघू शकता किती मस्त सजवलेत.
त्याला घाबरतो
कसा आहे बघ तो बघ.
हा
जाऊ दे, जाऊ दे.
चला मारा उड्या.
अरे काहीतरी लागलं.
गाईज, आम्हाला घरी बसून बसून आलेला कंटाळ, तर हवेने गाडी काढली आणि आम्ही आलो इथे जंगलात. इथं फक्त पाण्याची कमी आहे, नाही तर मस्त व्ह्यू असते इथं. फोटो भारी येतील इथं. गाईज, तुम्ही व्ह्यू चेक करू शकता. इथं पावसाळ्यात हवे बोलतो मस्त जोरदार पाऊस असतो. पाणी पण मस्त स्वच्छ आहे. वाव. तर काही संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही परत नदीवर चाललोय आंघोलीला. मस्त ऊन पडलाय. आपली माऊली पण मस्तपैकी दिसते, बघू शकता. चला, आंघोळ झाल्यावर भेटू. तर काहीच काल पाऊस होता म्हणून आम्हाला काही फटाके वाजवायला भेटले नाही. मग आज आका स्टॉक आम्ही 6000चा पेटवायला नेतोय डायरेक्ट. 30 शॉट बोलते काय, 30 शॉट. जल्दी कर, कल सुबह पनवेल निकलना है.
ओ, तो काय का झालाय?
अरे आला, पेटला द्या.
अरे पेटवलास.
ए, नाही नाही नाही, थांब ना, थांब ना, घे ना, घे ना.
नाही, पेटला द्या. पेटला का?
ए!
कोण आहे ह्यो?
जाम लांब गेलाय, गण्याच्या घरी गेला असेल. तर काय, आज आपला हा मिनी व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दोन वेळा बोललो मी. तर भेटूया आपण डायरेक्ट नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.